नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण दहावीच्या मुलांसाठी वर्तुळ हे प्रकरण शिकवायला सुरुवात केलेली आहे. आज आपलं लेक्चर नंबर पाच आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण स्पर्श वर्तुळाचे प्रमेय हे प्रमेय या ठिकाणी आज बघणार आहे. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याच्यावर आधारित तुम्हाला एक दोन मार्कांसाठी प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा या प्रमेयावरतीही प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण जर तुम्हाला या आधीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीने जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग बघूया प्रमेय काय आहे. आता प्रमेय आहे आपला परस्परांना स्पर्श करणाऱ्या वर्तुळांचा स्पर्शबिंदू. म्हणजे काय, दोन वर्तुळ आहेत, ठीक आहे, आणि ते काय करतात, एकमेकांना स्पर्श करतात. ठीक आहे, तर तो बिंदू, स्पर्शबिंदू म्हणजे हा सी बिंदू, त्या वर्तुळाचे केंद्रबिंदू जोडणाऱ्या रेषेवर असतो. आता ह्या वर्तुळाचा केंद्रबिंदू ए आहे, इथला काय आहे, बी आहे, यांना जोडणारी एकच रेषा असते हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. म्हणजे हे तिन्ही बिंदू, म्हणजे जर समजा हा ए केंद्रबिंदू आहे, हा बी आहे, हे सुद्धा तिन्ही बिंदू एकाच रेषेवर आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. मग ती वर्तुळ आंतरस्पर्शी असू दे किंवा मग बाह्यस्पर्शी असू दे. ठीक आहे, तर आता पक्षामध्ये काय दिलेले आहे आपल्याला, तर दोन वर्तुळ दिलेले आहेत. ए केंद्र असलेले एक वर्तुळ आहे आणि बी केंद्र असलेलं वर्तुळ आहे, तेच इथे लिहायचं आहे आपल्याला. केंद्र ए व बी असणाऱ्या वर्तुळांचे स्पर्शबिंदू हा सी आहे. म्हणजे ए केंद्र असलेला वर्तुळ, बी केंद्र असलेला वर्तुळ, त्यांचा स्पर्शबिंदू सी, ए केंद्र, बी केंद्र आणि सी हा काय आहे, स्पर्शबिंदू आहे. ठीक आहे, साध्य काय करायचंय, तर सी हा जो बिंदू आहे तो रेषा ए बी वरचा बिंदू आहे हे आपल्याला दाखवायचंय. म्हणजेच एक रेषीय बिंदू आहे तिन्हीच्या तिन्ही, ते हे आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, सिद्धता बघूया. हा छोटासा प्रमेय आहे त्यामुळे पटकन होऊन जाईल. सिद्धता काय आहे बघा, समजा रेषा एल ही स्पर्श वर्तुळाची बिंदू सी मधून जाणारी सामायिक स्पर्शिका आहे. म्हणजेच रेषा एल इथे लिहिलेलं नाही आपण, रेषा एल ही काय आहे तर सामायिक काय आहे, स्पर्शिका आहे. कशाची, तर दोन्ही वर्तुळांची. आता स्पर्शिका काय करते, तर एकाच बिंदूमध्ये वर्तुळाला छेदते, बरोबर आहे. त्यामुळे काय झालं बघा, तर आता दोन्ही दोन्ही वर्तुळाला एकाच बिंदूत छेदले असल्यामुळं सी हा काय झाला, त्यांचा सामायिक बिंदू झालेला आहे. ठीक आहे, आता रेषा एल लंब रेघ एसी, म्हणजेच ही इथं काय असणार आहे, लंब असणार आहे. त्याच पद्धतीने ही सुद्धा इकडे काय असणार आहे, लंब असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच रेषा एल लंब रेघ बी सी झाले, बरोबर आहे. म्हणजेच ही पूर्ण रेषा ही काय झाली बघा, आपली एक रेषा झालेली आहे. आता बघा, रेघ एसी व रेघ बीसी हे एल ला लंब आहेत. एसी आणि बीसी हे काय आहेत? एल ला लंब आहेत. आता बघा या एल म्हणजे इथं काय दिलेलं आहे आपल्याला, तर बिंदू सी मधून रेषा एल ला एकच लंब रेषा काढता येते. आता इथं बिंदू सी आहे म्हणजे स्पर्शिका काय करते, सर्कलला म्हणजे वर्तुळाला ज्या बिंदूमध्ये छेदते तो म्हणजे काय असतो, त्या बिंदूला आपण काय करू शकतो, त्रिज्या लंब असती, इकडची त्रिज्या लंब असती, म्हणजे एका वर्तुळातून एकच लंब आपल्याला त्या ठिकाणी काढता येतो. म्हणून काय झालेलं आहे तर सी ए बी हे काय आहेत आपले एक रेषीय बिंदू आहेत. या ठिकाणी आपला हा प्रमेय संपतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.